नवापूर तालुक्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर विसरवाडी नजीक मासलीपाडा गावाच्या शिवारात शुक्रवार दिनांक वीस डिसेंबर रोजी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास the burning ट्रकचा थरार अनुभवायला मिळाला. भुसावळहून गुजरात राज्यातील सुरत येथे रसायन वाहतूक करणाऱ्या टँकर क्रमांक एन एल शून्य एक ए जे वीस ऐंशीला अचानक भीषण आग लागून मोठा स्फोट झाला. या घटनेमुळे काही काळ महामार्गावर एकच खळबळ उडाली. प्रत्यक्षदर्शी व वाहनचालकांनी दिलेल्या माहितीनुसार टँकरच्या वायरिंगमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने शॉर्ट सर्किट होऊन अचानक आग लागली. काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण केले. आग डिझेल टँकपर्यंत पोहोचताच मोठा स्फोट झाला. या स्फोटाचा आवाज दूरवर ऐकू येताच महामार्ग परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. टँकर चालक वृंदावन कुशवाह व सहचालक नरसिंग कुशवाह राहणार मध्य प्रदेश यांनी प्रसंगावधान राखत तात्काळ वाहनातून उडी मारून आपला जीव वाचवला.
पहली बात तो जलते उधर का पानी भर जाएगा ऊपर।
त्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आगीचा वेग इतका तीव्र होता की ती आटोक्यात आणणे शक्य झाले नाही.
ये टायर
काही वेळातच संपूर्ण टँकर आगीच्या ज्वाळांमध्ये लपेटला गेला आणि महामार्गावर जळता ट्रक The burning ट्रकचे दृश्य पाहायला मिळाले.
दोनों दो जने थे क्या अकेले? हो, दो थे।
घटनेची माहिती मिळताच महामार्ग वाहतूक सुरक्षा मदत केंद्राचे कर्मचारी व विसरवाडी पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले.
दोनों बच के बाहर निकल गए ना? हो। जान दे, अभी जो होना था हो गया, वो तो पुलिस व्यवस्था गाड़ी है, गाड़ी तो मिल जाएगी, आदमी बच गए।
त्यांनी वाहतूक थांबवून आग विझवण्याचे प्रयत्न केले, मात्र भीषण आगीमुळे ते अत्यंत कठीण ठरले. या घटनेमुळे राष्ट्रीय महामार्गावर काही तास वाहतूक विस्कळीत झाली होती. या दुर्घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी टँकर पूर्णतः जळून खाक झाला असून मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. नवापूर ते दहिवेल दरम्यान यापूर्वीही वाहनांना आग लागण्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. विशेषतः कोंडाईबारी घाट परिसरात अशा घटना वारंवार होत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर नवापूर ते दहिवेल दरम्यान मध्यस्थानी विसरवाडी ग्रामपंचायत हद्दीत स्थानिक पातळीवर अग्निशमन बंब उपलब्ध करून देण्याची तातडीची गरज असल्याची जोरदार मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. वेळीच सुविधा उपलब्ध झाल्यास भविष्यात अशा भीषण दुर्घटना टाळता येतील अशी भावना नागरिक व्यक्त करीत आहेत. रईस शेख, विसरवाडी.
सर मैं गाड़ी चला रहा था, मैं गाड़ी चला रहा तो मेरे को पीछे आग दिखा था। ये मालूम नहीं कि कैसे हुआ, वायरिंग में चल रहा है कि किधर वायरिंग के उधर में आग जल रहा। उसको मैं बुझाया, पानी डाला, बुझा नहीं वो। बुझने के बाद में वो टैंक डीजल का टैंक पकड़ लिया, इसलिए वो डीजल निकल गया, वो आग लग गया।
क्या भरा हुआ था?
उसमें प्लाई से सर।
कहाँ से कहाँ जा रहे थे आप?
वो भुसावल से अपन इधर जा रहे हैं सूरत।
किसी को लगा है?
किसी को नहीं लगा है।
कब हुआ ये?
पाँच बजे हुआ था सर।
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.